आणि शारदीय नवरात्र, महालक्ष्मीचं नवरात्र याची लोक आतुरतेने देशभरात सहकार नगरमध्ये पुणे नवरात्र महोत्सवाची वाट पाहत असतात. हा महिलांचा उत्सव, देवीचा जागर आणि आनंदाचा क्षण, जो तो आपल्या आईला साष्टांग दंडवत घालतो आणि तिला सांगतो, आई आमच्या घरी ये, आम्हाला आशीर्वाद दे, भरभरून दे, आई उदे ग अंबाबाई, असं बोललं जातं. हा उत्सव अतिशय आनंद वाटतो. गेले 31 वर्ष आम्ही पुणे नवरात्र महोत्सव करतो. महिला महोत्सव 26 वर्ष पूर्ण झाले, 27 आहे.
27 वर्ष, हा 26 वर्ष, 27च आहे.
त्याच्यातली आज पाककला स्पर्धा होती. इतक्या महिलांनी उत्स्फूर्त भाग घेतला आहे की शेवटी आम्हाला एंट्री थांबावे लागल्या. इतक्या एंट्री झाल्या, तितके सुंदर पदार्थ होते, तिखट आणि गोड पदार्थ. ही आता ही संस्कृती आपण जतन केली पाहिजे. की आता संस्कार हे फक्त मोबाईलमध्ये अडकले, किचनमध्ये आत्ताच्या मुली जातील का माहिती नाही, कारण पिझ्झा, बर्गर, ऑनलाईन सगळं खाद्यपदार्थ मिळतात. हा किचनशी कनेक्टेड असा कार्यक्रम जयश्री बागुलांनी घेतला, मी तिला मनापासून धन्यवाद देतो.
बाबा, कुठले कुठले पदार्थ चाखले तुम्ही, कुठले छान वाटले?
खूप छान, म्हणजे उपवासाची जिलेबी असू शकते हे देखील आपल्याला खायला मिळालं. सुरळीची वडी वगैरे आपण खातो, पण वेगवेगळे पदार्थ. एक तर मला चाफ्याचं फुलाचं गोड स्वीट पदार्थ, सेम चाफ्याचं फुल केलं होतं, इतकं सुंदर पदार्थ होतो.
छान.
परंतु परीक्षक काय निर्णय देतात त्याच्यावर. अतिशय एक चांगले उपक्रम घेतात. उद्या होम मिनिस्टर आहे, सांस्कृतिक महोत्सव गणेश कला क्रीडा रंगमंचात, की माणसाला आता रिलॅक्सेशनची गरज आहे. हे सगळे IT आहे ते असे कंटाळलेत आणि पब संस्कृती ही वाढत चालली, ती आपल्याला थांबवायची असेल तर चांगली सुंदर गाणी जी मनाला असं हृदयाला स्पर्श करणारी अशा स्पर्धा या सगळ्यांनी घेतल्या पाहिजेत. आम्ही ते घेतो. महालक्ष्मीचं सुंदर असं मंदिर आहे, आपण इथं पाहिलं असेल तर आता आम्ही साऊथचं मंदिर केलेलं आहे, इतकं सुंदर मंदिर.
बाबा, अनेक वर्षांची परंपरा आहे, तुम्ही दोघंही इथल्या ह्या भागातल्या सगळ्या महिलांना एकत्र आणता. सो हे सगळं एकत्र आणणं असेल, हे कसं जमतं तुम्हाला?
आई शक्ती देते, महिला एक स्वतः शक्ती आहे, आदिशक्ती माझ्या बरोबर आहे, अशक्य काहीच नाही. सगळे एकत्र मिळून केलं तर सगळं शक्य आहे. लोक म्हणतात वेळ नाही, आम्हाला सगळं करून सुद्धा वेळ शिल्लक राहतो. म्हणून वेळ नाही हा शब्द काढून टाका डिक्शनरी. आपलेपणा, आपुलकीपणा, प्रेम सगळं काही विकत मिळतं, प्रेम बाजारात मिळत नाही. मला 2 किलो प्रेम देता का, ती काही भाजी नाही आहे. म्हणून प्रेमाने करायला पाहिजे आणि आपल्यासारख्या लोकांना करून घ्या.
राजकारण हा वेगळा विषय असतो. म्हणजे लोक कशातही राजकारण आणतात, कशातही राजकारण करतात. तो त्याच्या ठिकाणी आहे, हा उत्सव त्याच्या ठिकाणी आहे. हा उत्सव दरवर्षी असाच परंपरेने चालू राहू. हेमंत आज इथं त्यांनी मंदिराचं संपूर्ण डेकोरेशन संकल्पना त्याची आहे. म्हणजे मुलं देखील माझ्या पावलावर पाऊल ठेवतात. आमच्या कुटुंबातले सगळे व्यक्ती, माझ्या सुना असतील, नाती असतील, पत्नी तर आज तिने अख्खा महिला महोत्सव तिने स्वतंत्र ताब्यातच घेतलेला आहे. तिचंही मनापासून धन्यवाद.
येणाऱ्या काही दिवसांमध्ये महिलांनी परत यावं, इथे दर्शन घ्यावं आणि वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घ्यावा, यासाठी काय सांगाल?
मी आपल्या माध्यमातून एकच विनंती करेल की आपण सगळे मनमोकळेपणाने हसा, आनंदी राहा आणि ताणतणावापासून दूर राहा, दूर राहा. जिथे मिळेल तिथे संधी या. आमच्याकडे तर दरवर्षी याच, जेव्हा जेव्हा आमच्याकडे स्पर्धा असते तेव्हा तेव्हा भाग घ्या, ही आपल्याला विनंती राहील. येणाऱ्या नवरात्र आपल्याला दसऱ्याच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आबांची मदत म्हणजे आबांच्याच सहकार्यामुळं आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे आज आम्ही 27 वर्ष पूर्ण करत आहोत आणि सुना माझ्याबरोबर आहेत, त्याच्यामुळं मी हे सगळं कार्य करू शकते. म्हणजे सुना झालं, आमच्या कार्यकर्त्या झाल्या, स्वयंसेविका झाल्या. बस मी सांगते ना, महिला शक्ती ही आमच्याबरोबर असल्यामुळे आम्ही, आणि ही स्वतः आदिमाता आई आहे आणि ती शक्ती देते, त्यामुळं आमची शक्ती वाढते, जास्त द्विगुणित होते, त्यामुळे आम्ही हे सगळं करू शकतो.
आज खाद्य संस्कृती तुम्ही सगळी समोर मांडलेली आहे, महिलांनी आपले पदार्थ मांडलेले होते वेगवेगळे, काय सांगाल या स्पर्धेविषयी?
आम्ही दरवेळेस त्यांना विषय देतो की बटाट्यापासून करा किंवा पनीरपासून करा, तर यावेळेस आम्ही त्यांना उपवासाचे गोड पदार्थ आणि एक तिखट वडी फ्री हँड दिलं त्यांना, तुम्ही काय करताय, पण अप्रतिम करत असतात. दरवर्षी आम्ही त्यांना आमचे असे अवघड पदार्थ देतो आणि दरवर्षी प्रत्येक ह्याच्यात त्या सक्सेस होतात, एकापेक्षा एक असं वरचढ असं त्या पदार्थ बनवतात. आणि आम्हाला जजिंग करताना आणि जजेस जे बोलवतो त्यांना तारेवरची कसरत होते अक्षरशः.
येणाऱ्या काही दिवसांमध्ये काय काय स्पर्धा आहे, महिलांना काय सांगाल?
आता येणारा ह्याच्यामध्ये आमची परत तंबोला आहे, होम मिनिस्टर उद्या आहे, त्याच्यानंतर स्त्री सुक्त आहे, कन्यापूजन आहे आणि मला वाटतं आता 2-3 परीक्षा ह्या झाल्याच आहेत. म्हणजे अशाच बऱ्याच स्पर्धांची आमच्याकडे रेलचेल असते आणि महिला सहभागी होतात. अगदी आम्हाला त्यांना सॉरी म्हणायला लागतं, आमचे सगळे फॉर्म संपतात. आता यावेळेस मीनाक्षी मंदिर केलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं जागेचा अभाव आम्हाला होतोय, म्हणून मी कमी थोडे फॉर्म छापले, तरीसुद्धा महिला बिचारा रिक्वेस्ट करतात, मग आम्हाला त्यांची मनं दुखवता येत नाही, मग थोडंसं ओके ठीक आहे चला असं एक दोन एक दोन करता करता 100 जणी होतात. म्हणजे मी त्यांना अशी शुभेच्छा देईल की ह्या नवरात्रीच्या या दुर्गा आहेत आणि दुर्गांना कुणाच्या आशीर्वादाची किंवा कशाची गरज लागत नाहीये, कारण या म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, तर तिला सांगायची गरज नाही.
काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
आपण ती तिचा स्वतःचा उद्धार कसा करायचा हे जन्मजात शिकून आलेली आहे. त्यामुळं खूपच महिला शक्ती आमच्याबरोबर आहे आणि मी त्यांना खूप शुभेच्छा देईल. आणि हे व्यासपीठ उभं केलेलं आहे आणि हे असं अविरत चालू राहावे त्याच्यासाठी मी त्यांना प्रार्थना करेल की तुम्ही सहभागी व्हा.
वहिनी, शेवटचा प्रश्न विचारते, गेली 27 वर्ष ही सगळी परंपरा तुम्ही पाळताय, महिलांना एकत्र करणं असेल, हे सगळं असेल, कसं जमतं आणि यावर्षी काय चेंजेस झाले होते?
यावेळेस थोडंसं चेंजेस म्हणजे मी या महाआरतीला आमच्याकडे हजारो महिला येतात, तर यामध्ये थोडंसं आम्हाला फॉर्म कमी करायला लागले आणि चेंजेस थोडं मी आता प्रत्येक वेळेस आम्हाला काहीतरी नवीन द्यायचं असतं महिलांना, मग आम्हाला इतका विचार करायला लागतो तो, आणि प्लस त्यांना ते जमेल की नाही, परत वेळ पण जमेल की नाही, या सगळ्या गोष्टींचं आम्हाला कॅल्क्युलेशन करायला लागतं. त्यामुळं मी त्यांना त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या घरातली कामं उरकून येऊ शकतील असा वेळ त्यांना एकचा दिलेला आहे की जेणेकरून त्यांच्या घरातला आणि जो पदार्थ किंवा ज्या काही गोष्टी त्यांना घ्यायचा आहे भाग, तर त्या मनमुराद करू शकतील 4 वाजेपर्यंत.
बरं, पहिला वर्षाचा अनुभव आणि आज 27 वर्षांचा अनुभव, काय फरक आहे?
पहिल्या वर्षाचा अनुभव खरोखर म्हणजे चांगलाच होता, तेव्हा पण खूप प्रतिसाद होता आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, याचा मला खूप आनंद वाटतो. आणि महिला इतकी वाट बघत असतात, महिन्यापूर्वीच आम्हाला फोन करत, आपला महिला महोत्सव आहे ना, मग आपण काय घेणार आहे त्यामध्ये, मग आम्हाला कळेल का कुठल्या कुठल्या स्पर्धा आहेत. हे जेव्हा आम्ही ऐकतो ना तेव्हा आम्हाला खूप बरं वाटतं की आपल्या महोत्सवाची वाट बघतायत लोक. हा सगळ्यामध्ये आम्हाला आनंदाचा क्षण असतो आमच्या.
खूप छान वहिनी, बोलून छान वाटलं, धन्यवाद.
Thank you, thank you. तुम्हाला शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि आपल्या सर्व नागरिकांना येणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या म्हणजे दसऱ्याच्या शारदीय आणि सॉरी.
कसं वाटलं?
पहिले तुमचं नाव सांगा.
मी छाया बाळासाहेब कातुरे. देवीची स्थापना जेव्हा झाली तेव्हापासून आम्ही इथं सगळं करतोय, डेकोरेशन वगैरे पण. आणि माझी फ्रेंड आहे म्हणून मी महिला उत्सवमध्ये पण आहे. दरवेळेस मी असतेच त्यांच्याबरोबर आणि खूप छान वाटतं. खूप प्रमाणात इतके छान करतात ना ते दोघं पण, आणि आम्ही त्यांच्याबरोबर असतो, त्यामुळे खूप सुंदर होतं हे कार्यक्रम.
नवरात्रातले 9 दिवस इतके महत्वाचे असतात महिलांसाठी, स्त्रियांसाठी. आज तर खाद्य संस्कृती तुम्ही इथे मांडली होती, तुम्ही ते सगळं बघितलं, वेगवेगळ्या बायकांनी काय काय करून आणलं, कसं वाटलं काय
सोनम बाळा त्यांना सोडून
खूप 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 अप्रतिम, खूप सुंदर.
हो, एक उपवासाचे पदार्थ इतके सुंदर होते, किती किती प्रकार त्यांनी केलेले, खूप छान.
नवरात्रानिमित्त आता सर्वत्र आपलं जे काही वातावरण आहे, म्हणजे महिलांवरती विविध ठिकाणी अत्याचार होत होते, तर या दुर्गा स्वरूप म्हणून तुम्ही महिलांना काय सांगाल, काय आव्हान?
तेवढंच नेहमी संसारातच अडकलेला असतो आपण. 9 दिवस तेवढा आपल्याला वेळ काढून आपण हे जे करतो त्याचा आनंद मिळतो त्यांना पण ना. परिस्थिती कशी असो पण त्या येऊन करतात, त्याला महत्व आहे. गिफ्ट कोणाला मिळतं नाही मिळतं तो विषय नाहीये, ज्याच्या नशिबात असेल त्याला देवी देती. करत राहायचं.
काय शुभेच्छा द्याल तुम्ही महिलांना?
सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, सगळ्यांना चांगली त्यांची प्रगती व्हावं, असेच त्यांनी करत राहिले तर आपण चांगलं केलं तर चांगलंच होणार ना, करत राहायचं.
Thank you.